क्रिसमस: आनंद, प्रेम आणि एकता साजरी करणारा सण. नमस्कार मित्रांनो, आज आपण डिसेंबर महिन्यातील सर्वात आनंददायी आणि वैश्विक सणाबद्दल चर्चा करणार आहोत, क्रिसमस. हा सण जगभरात मोठ्या उत्साहाने साजरा केला जातो. पण तुम्हाला माहिती आहे का, या सणाचं महत्त्व काय आहे, यामागील कथा काय आहे आणि तो कसा साजरा केला जातो? चला तर मग या सणाचं सुंदर वैशिष्ट्य जाणून घेऊया. क्रिसमसचा इतिहास. क्रिसमस सण ख्रिस्ती धर्मीय लोकांच्या पवित्र ग्रंथ बायबलमध्ये वर्णन केलेल्या येशू ख्रिस्तांच्या जन्माशी संबंधित आहे. ख्रिस्ताचा जन्म. येशू ख्रिस्त यांचा जन्म इसवी सनाच्या सुमारास बेथलेहेम या गावी झाला. त्या काळी लोकांवर अन्याय होत असे आणि त्यांना एक मार्गदर्शक हवा होता. येशू ख्रिस्तांनी प्रेम, सत्य आणि परोपकाराचा संदेश दिला. सणाची सुरुवात. पंचवीस डिसेंबर हा दिवस येशू ख्रिस्तांच्या जन्मदिवस म्हणून साजरा केला जातो. हा दिवस फक्त ख्रिस्ती धर्मीयांसाठी नाही, तर सर्व मानवतेसाठी प्रेमाचा संदेश घेऊन येतो. क्रिसमस साजरा करण्याची पद्धत. क्रिसमस सणाच्या तयारीतून एक आनंदी वातावरण तयार होतं. एक, सजावट. घरोघरी रंगीत दिवे, माळा, तारे आणि भव्य क्रिसमस ट्री लावले जातात. क्रिसमस ट्री हा सणाचा मुख्य आकर्षण असतो. त्यावर रंगीबेरंगी सजावट केली जाते. दोन, गाणी आणि प्रार्थना. चर्चमध्ये विशेष प्रार्थना, मास आयोजित केली जाते. जिंगल बेल्स आणि इतर ख्रिसमस गाणी सगळीकडे गाऊन सणाचा आनंद साजरा केला जातो. तीन, गिफ्ट्स आणि सांताक्लॉज. सांताक्लॉज या पात्राच्या माध्यमातून लहान मुलांना गिफ्ट्स दिली जातात. सांताक्लॉज म्हणजे प्रेम आणि आनंदाचा प्रतीक मानला जातो. चार, खाद्यपदार्थ. या सणासाठी खास केक, पाय, कुकीज आणि विविध गोड पदार्थ तयार केले जातात. कुटुंब एकत्र येऊन आनंदाने जेवण करतं. क्रिसमसचे महत्त्व. क्रिसमस फक्त एक धार्मिक सण नाही, तर तो जगाला प्रेम, सहिष्णुता आणि एकतेचा संदेश देतो. एक, प्रेम आणि दानधर्म. या दिवसात लोक गरजूंना मदत करतात, अन्नदान करतात आणि समाजातील गरजवंतांना मदतीचा हात देतात. दोन, कुटुंब आणि मित्रांसोबत वेळ घालवणे. क्रिसमस हा कुटुंबासाठी खास वेळ असतो, जिथे सर्वजण एकत्र येऊन आनंद साजरा करतात. तीन, शांतता आणि सौहार्द.
येशू ख्रिस्तांनी दिलेला शांतीचा संदेश या दिवशी विशेषतः लोकांमध्ये रुजवला जातो. तर मित्रांनो, क्रिसमस हा सण प्रेम, एकता आणि आनंद साजरा करण्याचा आहे. आपण सर्वांनी एकत्र येऊन हा सण फक्त बाह्य स्वरूपातच नाही, तर अंतःकरणातून साजरा केला पाहिजे. चला, या क्रिसमसला आपणही गरजू लोकांना मदत करूया आणि सणाचा खरा आनंद लुटूया. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते नक्की कळवा. पुढच्या व्हिडिओत भेटू, तोपर्यंत आनंदी राहा आणि क्रिसमसची तयारी करा. नमस्कार. क्रिसमसबद्दल महत्त्वाच्या गोष्टी. एक, क्रिसमस पंचवीस डिसेंबरला साजरा केला जातो. दोन, सांताक्लॉजचे खरे नाव सेंट निकोलस आहे. तीन, हा सण सर्व वयोगटासाठी उत्साहवर्धक मानला जातो. चार, क्रिसमस ट्री सजवण्याची प्रथा जर्मनीतून सुरू झाली.